सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. आज आपण वाचन माझा छंद या सदरामध्ये कोएलो पावलो यांनी लिहिलेली the alchemist ही कादंबरी पाहणार आहोत. याचा मराठी अनुवाद केलेला आहे नितीन कोतापल्ले यांनी. आपल्याला ह्या सर्व गोष्टी आवडत असतील, हे चॅनल आवडलं असेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आपल्याला या महिन्यामध्ये हंड्रेड सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे, तीन दिवस राहिलेले. चला तर मग पटापट सबस्क्राईब करा. तर ही जे the alchemist ही कादंबरी आहे याची आपण माहिती या भाग पहिला यामध्ये घेणार आहोत. एक सॅन्टियागो नावाचा मेंढपाळ होता आणि तो मेंढ्या चारत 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 भटकंती करत राहायचा. एका पडक्या खिंडार अशा वाड्याजवळ तो सकाळी झोपेतून उठला आणि त्याला एक स्वप्न दोन वेळा पडलेलं होतं. मग तो विचार करत होता उठल्यानंतर की उठल्यानंतर त्याच्या लहानपणाचा विचार करत होता. म्हणजे त्याचं जे लहानपण होतं त्याला स्पॅनिश भाषा येत होती, लॅटिन भाषा येत होती, तो धर्मग्रंथाचा अभ्यास करत होता आणि त्याचं कुटुंब एक सर्वसामान्य जसे कुटुंब असतात त्याच पद्धतीनं अन्नधान्य मिळवायचं, पोट पाण्यासाठी काहीतरी काम करायचं, असं काम करायचं. पण मग त्याला हे काही आवडत नव्हतं आणि एक दिवस त्याने त्याच्या वडिलांना सांगून दिलं की मी धर्मग्रंथाचा अभ्यास करणार नाही, धर्मग्रंथ धर्मगुरु होणार नाही, मी काही धर्मगुरु होणार नाही आणि मला प्रवास करायचा. मग वडिलांनी त्याला सांगितलं की प्रवासात खूप अडचणी येतात, तिकडं तिकडं फिरतात लोक, बघ आपल्याकडे पण भरपूर लोक फिरून आलेले, पण त्यांना आता वाटतं की यार मी काहीच पाहिलं नाही, माझ्यासारखेच लोक आहेत इथं, त्याच्यातल्या येणाऱ्या अडचणी, मग त्याच्यासाठी किती पैसे लागतात हे सांगितलं वडिलांनी. पण तो म्हणला नाही, मला जायचंय म्हणजे जायचंय, मला प्रवास करायचा, पैसे लागतात खूप. मग तो म्हणाला की नाही, किंवा मग वडिलांनी आणखी एक सांगितलं की जर तुला पैसे नाही तर तुला मग मेंढपाळ व्हावं लागेल, मेंढ्या सांभाळत सांभाळत भटकंती करतात ते खूप भटकंती करतात. मग तो मग लगेच म्हणाला की मग मी काय करेन, मेंढपाळ होईन, फिरायला जाईन. मग वडिलांनी शेवटी नाईलाजानं त्याला काय केलं, काय पैसे दिले आणि सांगितले की जा तू कायला जायला हरकत नाही. आणि ज्यावेळेस ते पैसे घेत होता त्यावेळेस त्याने वडिलांच्या डोळ्यामध्ये पाहिलं तर त्याला वडिलांच्या डोळ्यामध्ये जी एक दबलेली सुप्त इच्छा होती प्रवासाची ती त्याला दिसली. ते त्याने घेतले पैसे आणि तो निघाला. मग त्याने मेंढ्या घेतल्या, मेंढ्या विकायला मेंढ्या घेऊन चारायला सुरुवात केली, फिरायला सुरुवात केली, विकायला सुरुवात केली. पण मग आज त्याला हे स्वप्न दोन वेळा पडलेलं होतं, एकच स्वप्न त्याला दोन वेळा पडलेलं होतं. मग त्याने विचार केला की आता ह्या स्वप्नांचा अर्थ लावायचा. तिथंच एक बाजूला गाव होतं, त्या गावामध्ये एक म्हातारी होती जी स्वप्नांचा अर्थ सांगायची. लगेच तो त्या म्हातारीकडे गेला आणि म्हातारीकडे जाऊन त्या म्हातारीला त्यानं हात दाखवला आणि सांगितलं की मला असं असं स्वप्न पडलेलं आहे.
मग म्हातारीने विचारलं की काय आहे तुला स्वप्न? तर त्याने सांगितलं की मला मेंढ्या चारत चारत बसलेलो आहे आणि तिथं एक लहानशी मुलगी येते. लहानशी मुलगी येऊन त्या मेंढ्यासोबत खेळते आणि खेळता खेळता काय करते की मग तिचं खेळणं झालं की मग ती येते माझ्याजवळ येते, माझे हात धरते आणि मग मला इजिप्त या देशातल्या पिरॅमिड्स मध्ये घेऊन जाते आणि पिरॅमिड्स मध्ये घेऊन जाऊन तिथं दाखवते की इथं बघ, हे इथं हे खजिना आहे आणि खजिन्याचा शोध घ्यायचा आहे तुला आणि हे इथं खजिना आहे आणि ते खजिन्याची जागा दाखवणार, इतक्यात मला लगेच जाग येते. हे असं दोन वेळा झालं. मग म्हातारीनं त्याच्याकडं निरखून पाहिलं आणि म्हातारी त्याला म्हणाली मग एक काम करतो, मी तुला याचा अर्थ सांगते किंवा हे काय करायचं ते सांगते, पण मग मला तुला जर खजिन्याचा शोध लागला तर त्याचा दहावा हिस्सा, त्या संपूर्ण खजिन्याचा दहावा हिस्सा तुम्हाला द्यावा लागेल. मग त्याला वाटतं काय हरकत आहे, आपल्याला जे नाही आपण त्याला द्यायला काही हरकत नाही, आपल्याला मिळवलंय थोडंसं. मग तो म्हणतो काही हरकत नाही, चलो ओके, मी तुला देऊन टाकतो. मग ती म्हातारी म्हणते की मग काय करायला पाहिजे की तुला आता हे तुझं जे भवितव्य आहे, तुझे स्वप्न आहे, हे पाहिलेलं आहे, याचा तुला पाठलाग करायला पाहिजे, तू जा. मग तो लगेच मग म्हातारीला म्हणतो ठीक आहे, मग मी जायचं कसं? ती म्हणते मला फक्त स्वप्नांचा अर्थ सांगायचा कळतो, ते कसं साध्य करायचं हे मला समजत नाही, ते तुलाच साध्य करावं लागेल. मग परत तो मुलगा हताश होतो, निराश होतो, विचार करतो जाऊ दे यार, हे स्वप्नांचा अर्थ स्वप्नाच्या पाठीमागे लागण्यात काही अर्थ नाही, आणि तो ते सोडून द्यायचा विचार करतो. आणि मग तसंच गावामध्ये भटकत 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 एक पुस्तक घेतो आणि मग त्यानं त्या मेंढ्या त्याच्या मित्राकडे सोडलेल्या असतात. आणि मग तो काय करतो की पुस्तक घेतो आणि वाचत बसतो. मग पुस्तक घेऊन वाचत बसले असतो, तिथे एक अतिशय मळकट कळकट कपडे घातलेला एक म्हातारा त्याच्या जवळ येऊन बसतो. मग त्याला त्या म्हाताऱ्या म्हातारा त्याला बोलत असतो की कुठल्या कुठून आला, काय केला तू, कुठून हे. मग तो मग त्याला कंटाळा येतो की म्हातारा काय मला मध्ये मध्ये येऊन डिस्टर्ब करतोय, मध्ये मध्ये येऊन मला माझं वाचण्यातलं हे लक्ष उडवून देतोय. तर त्याला हाकलून द्यायचा प्रयत्न करतो, पण म्हातारा काही जातच नाही. म्हातारा तिथंच थांबतो, त्या पुस्तकाकडे बघतो, हा जो पुस्तक वाचत असतो त्या पुस्तकाकडे बघतो की हा काय पुस्तक वाचत आहे. शेवटी एकदा ते त्याच्या हातात पुस्तक देतो तो सॅन्टियागो, त्या म्हणजे त्याला एकदाचा हाकलून द्यावा या विचारानं त्याच्या हातात पुस्तक देतो. ते पुस्तक घेतो आणि पाहतो, म्हणतो की हे पुस्तक जे जगातले जास्तीत जास्त पुस्तकं सांगतात किंवा जास्तीत जास्त लोक जे बोलतात तेच ह्या पुस्तकामध्ये. त्या मुलाला तर हे ऐकून आश्चर्य वाटतं की अरे यार, हे पुस्तक ह्या म्हाताऱ्याला वाचता येतं का नाही हेच आपल्याला वाटत होतं. हे पुस्तक हे पाहून म्हणतोय की जगातले जास्तीत जास्त लोक जे सांगतात तेच हे पुस्तक सांगेल.
मग तो म्हणतो म्हाताऱ्याला की असं कोणतं आहे माहिती की हे पुस्तक सांगतो? की तो सांगतो, या पुस्तकात जगातलं सगळ्यात मोठं असत्य सांगितलंय. कोणतं असत्य आहे ते? की आपलं भवितव्य आपण साकार करत असताना असा एक कुठला क्षण येतो की ज्या क्षणाला त्याच्यावरच आपलं नियंत्रण सुटून जातं आणि मग त्या सर्व परिस्थितीवर, सगळ्या ह्याच्यावर दैवच नियंत्रण करतं. मग हे ऐकल्यानंतर तो मुलगा म्हणतो की माझ्या बाबत तर असं झालंच नाही, कारण की सगळ्यांना तर मला धर्मगुरू करायचं होतं, पण मी काय झालो, मी मेंढपाळ झालो. की लगेच तो म्हातारा म्हणाला, कारण तुला प्रवासाची आवड होती, तुला प्रवासाची आवड असल्यामुळं तू धर्मगुरू होणं आणि तुला तुझ्या भवितव्याचा शोध घ्यायचा होता, म्हणून तू मेंढपाळ झाला. त्या मुलाला आश्चर्य वाटलं की अरे यार, ह्याला कसं काय कळालं? मग तो म्हातारा पुढे म्हणाला की तरुणपणी प्रत्येकालाच असं वाटतं की मला माझं भवितव्य माहिती आहे आणि मी त्याचा शोध घेणार आहे. पण जस जसा काळ जातो तस तसं त्याला वाटतं की आपलं भवितव्य साकार करणं काही शक्य नाहीये, जाऊ द्या, सोडून द्या आपलं भवितव्य. आणि मग तो म्हातारा बुवा त्याला बोलता बोलता दाखवतो की हे बघा, ते बाजूला दाखवतो, ते बघ तिथं एक बेकरीवाला आहे आणि त्या बेकरीवाल्यालाही त्याचं भवितव्य माहिती होतं, पण त्याला असं वाटलं की आपण काय करूया, पहिल्यांदा बेकरी टाकूया, पैसे घेऊया, कमवूया आणि मग आपण प्रवास करूया. आणि आतापर्यंत तो काही हे कळानं आपलं भवितव्य सिद्ध करत असताना आपल्याला नकारात्मक गोष्टी येतात, म्हणजे असं वाटतं की दैव नियंत्रित करतंय, आपल्याच्यानं काही शक्य नाही. पण ही नकारात्मकता नसते, ही असते आपल्याला आपलं भवितव्य साध्य करण्यासाठीचा एक मार्ग दाखवत असते आणि आपण त्या मार्गाचा. मग म्हातारबुवा बोलत बोलत त्याला म्हणतो की मी काय करतो, तुला तुझ्या खजिन्याचा शोध कसा घ्यायचा हे सांगतो. आणि मग तो मुलगा आश्चर्यचकित होतो की मी तर ह्याला खजिन्याचा शोध घ्यायचं सांगितलंच नाही. मग तो म्हातारबुवा तिथंच त्याला बोलत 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 तिथं एक जे माती असते, वाळू असते, त्या वाळूवर रेगोट्या मारत मारत तो त्याच्या आई वडिलांचं नाव, त्याच्या गुरुजींचं नाव, हे त्याच्या लहानपणातल्या अशा गोष्टी की ज्या त्याला आतापर्यंत कोणालाच सांगितलेल्या नसतात, त्याही सगळ्या गोष्टी लिहितो. आणि मग तो विचारतो की तुम्ही कोण आहे, तुम्ही कुठले? मग तो सांगतो की मी सालेमचा आहे आणि मी सालेमचा राजा. मग तुम्ही सालेमचे राजा तर इकडं तुम्ही काय करताय? मग तो म्हणतो की मी असंच जे आपल्या भवितव्याचा शोध घेण्याच्या प्रयत्नात आहेत त्यांना त्यांचा मार्ग दाखवत असतो. आता जर तुला तुझ्या खजिन्याचा शोध घ्यायचा आहे तर मग तू काय करायला पाहिजे, तुझ्याकडे जे मेंढे आहेत त्याच्यातला दहावा हिस्सा तू मला देऊन टाक.
त्या तुझ्या मेंढ्यातला दहावा हिस्सा मला तू देऊन टाक. तो विचार करतो की यार आता ह्याला द्यायचं का नाही काय. आणि शेवटी एकदाचा तो मुलगा त्या म्हातारबुवाला म्हणतो की आता मी तुम्हाला समजा मेंढ्याचा दहावा हिस्सा देणार, पण मी तर अगोदरच ते माझ्या खजिन्यातला दहावा हिस्सा एका ते म्हातारीला द्यायचं कबूल केलेलं. मग तो जो म्हातारबुवा होता तो म्हातारबुवा त्याला म्हणाला की अरे यार तू असं कसं केलं, म्हणजे जे तुझ्याजवळ नाहीच त्याच्याबद्दल तू सगळ्यांना सांगत सुटलास, तू देण्याचं कबूल केलंस, तू देण्याचं वचन दिलं, आणि जर तू असंच करत राहिला तर तुला जे मिळवायचंय, तुला जे तुझं भवितव्य साकार करायचंय, तुझे जे स्वप्न तुला पूर्ण करायचंय ते हळूहळू हळूहळू त्याच्यातला जे उत्साह आहे ते उत्साह तुझा लोप पावत जाईल. म्हणून जे तुझ्याजवळ नाही ते दुसऱ्याला देण्याचं वचन तू द्यायचं नाही. मग तो मुलगा काहीतरी ठरवलं, बघूया आपण काय करायचं ते नंतर, असं म्हणून तो त्याच्या मित्राकडे आला. त्याने जिथे मेंढ्या ठेवलेल्या होत्या तिकडे आल्या, त्याच्यातल्या त्यानं मेंढ्या त्या विकल्या आणि फक्त सहा मेंढ्या, म्हणजे त्याच्याकडे साठ मेंढ्या होत्या, त्या साठ मेंढ्यापैकी चोपन्न मेंढ्या त्याने मित्राला विकल्या आणि सहा मेंढ्या घेऊन तो म्हातारबुवाकडे आला. आणि म्हातारबुवाला आला आणि त्यांना म्हणाला की आता हे काय करायचंय मला, ह्या मेंढ्या घ्या आणि मला माझं भवितव्य कसं जायचं, खजिना कसा शोधायचा हे मला सांगा. मग त्या म्हातारबुवानं त्याला दोन खडे दिले, एक काळ्या रंगाचा आणि एक पांढऱ्या रंगाचा, असे दोन खडे दिले आणि सांगितलं की हे दोन खडे, या खड्यांचा तू शकुनांचा अर्थ लावायला शिकायचा. मग तो मुलगा होता, तो मुलगा काय म्हणाला की माझ्या मित्रालाही काय करायचं होतं की हे मेंढ्या घ्यायच्याच होत्या. मग ते म्हणाला हे शकून म्हणजे हे शुभ शकून. मग आता हे शुभ शकून काय आहे, हे होणारच होतं. तर मग या शकुनाला म्हणतात नव्या, त्यालाही त्या मेंढ्या घ्यायच्याच होत्या, म्हणजे नशीबच ते. मग मे त्या म्हातारभावाने त्याला सांगितलं की याला म्हणतात नवागताचं नशीब किंवा अनुकूलतेचा सिद्धांत. त्याने विचारलं अनुकूलतेचा सिद्धांत म्हणजे काय? आता आता बघ, ज्यावेळेस आपण पत्ते पहिल्यांदा खेळायला सुरुवात करतो त्यावेळेस आपण जिंकतोच, कारण की ह्या नवीन माणसाला हे मिळवायचं जे यशाची जी आहे हे चव द्यायची असते, थोडीशी चव द्यायची आणि त्याची भूक वाढवायची आणि मग त्याला ते जे यश आहे ते मिळवण्यासाठी प्रयत्न करायला लावायचं. मग तो म्हणतो की प्रत्येक वेळी तुम्ही याच रूपामध्ये येता का, असंच येता का? तो म्हणतो नाही, मी प्रत्येक वेळी वेगवेगळ्या रूपात येतो. ते जाऊ दे, पण आता हे काय कर, हे हे दोन खडे हे तू घे आणि याला या दोन खड्यांकडून तू शकुनाचा अर्थ लावायला शिक. मग काय आहे तर हे काळ्या रंगाचा खडा आहे, यानं जर तुझ्या हातामध्ये आला तर याचा अर्थ आहे हो, आणि हा पांढऱ्या रंगाचा खडा आहे याचा अर्थ आहे नाही. मग तू जिथे जिथे अडशील तिथे शकुनाचा अर्थ लावायला तुला अडचण येईल, त्यावेळेस तू प्रश्न विचारायचा या खड्यांना, आणि ज्यावेळेस प्रश्न विचारशील त्याचं उत्तर हो आलं तर काही हरकत नाही, तू करायचं. आणि जिथं नाही येईल, काळा जर खडा आला तर असं समजायचं की तिथं तुला नाही असं आलेलं आहे. तू जास्तीत जास्त प्रश्न जे विचारायचे ते हो किंवा नाही अशा पद्धतीने यायचे. पण आणखी एक गोष्ट लक्षात ठेव की तुला जरी हे साध्य करायचंय तर तू जास्तीत जास्त वेळा स्वतःचा स्वतःच त्या शकुनांचा अर्थ लावायचा प्रयत्न करायचा, खड्यावर जास्त अवलंबून राहायचं नाही. आणि मग त्या मेंढ्या त्याने घेतल्या आणि त्याला त्या मुलाला खजिन्याचा शोध घेण्यासाठी जायला सांगितलं. आणि मुलाने घेतले आणि म्हातारबुवानं त्याला जाता जाता एक वाक्य सांगितलं की एक, तू तुझं ध्येय विसरायचं नाही, कारण की जो आपलं ध्येय मिळवण्याचा प्रयत्न करत असतो हे विश्व त्याला ते मिळवण्यासाठी सहाय्य करत असतं, प्रयत्न करत असतं. तर ध्येय विसरायचं नाही, शकुनांचा अर्थ लावायचा प्रयत्न करायचा आणि सगळ्यात महत्वाचं थकायचं नाही. आपलं भवितव्य हे आपल्याच हातात आहे आणि हे विसरायचं नाही, यासाठी तू प्रयत्नच करत राहायचं, प्रयत्नच करत राहायचं. जातो कसा तो, त्याचा भवितव्य सिद्ध कसा करतो, साकार कसा करतो, हे आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. आपल्याला हा भाग जर आवडला तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले ह्या चार दिवसामध्ये हंड्रेड सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले पाहिजेत. चला तर मग पटापट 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण परत उद्या पुढच्या भागामध्ये नक्कीच भेटू. तोपर्यंत नमस्कार, जय.